अहिंसेचे पुजारी महात्मा गांधी व माजी पंतप्रधान स्वर्गीय लालबहादूर शास्त्री या महामानवांच्या जयंतीचे औचित्य साधून आणि त्यांच्या प्रतिमेचे पूजन करून निम्न पैनगंगा धरणाविरोधी संघर्ष समितीने नियोजित धरणाला विरोध करण्यासाठी 2 ऑक्टोबर रोजी डॉक्टर बाबाराव डाखोरे यांच्या नेतृत्वात तहसील कार्यालयासमोर लाक्षणिक उपोषण व धरणे आंदोलन केले. धरणाविरोधी संघर्ष समिती माहूरच्या वतीने मुख्यमंत्री, जलसंपदा मंत्री व मुख्य सचिवांना दिलेल्या निवेदनात निम्न पैनगंगा मोठ्या प्रकल्पाऐवजी उच्च पातळी बंधारे बांधून सिंचन व्यवस्था करण्यासह अन्य काही मागण्या करून काही सल्लेही दिले आहेत. आंदोलनस्थळी आमदार भीमराव केराम, माजी आमदार प्रदीप नाईक, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष समाधान जाधव, युवक काँग्रेसचे प्रदेश सचिव डॉक्टर निरंजन केशवे, उबाठा शिवसेनेचे तालुका प्रमुख उमेश जाधव, मेघराज जाधव, दत्ता मोहिते, मनोज कीर्तने आदी नेत्यांनी भेट दिली. तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सरकारने नेमलेल्या चितळे समितीने दिलेला अहवाल शासनाने लागू करावा अशी मागणी डॉक्टर बाबाराव डाखोरे यांनी केली आहे.
शासनाकडे काय मागणी आहे?
शासनाकडे आमची अशी मागणी आहे की एवढं मोठं लोकांना विस्थापित करणार, लाखो लोकांना 20,000 हेक्टर जमीन बुडवणारं, एवढं एवढं धरण न करता बॅरेजेस बांधा, त्याला चितळे कमिटीचा अहवाल लागू करा.
चितळे कमिटी कधी स्थापन झाली?
चितळे कमिटी ही फडणवीसच्या काळात स्थापन झाली.
त्यांचा काय अहवाल आहे?
त्यांचा अहवाल असा आहे की हे धरणच चुकीचं आहे आणि त्याच्या जागी तुम्ही बंधारे बांधले, माथ्याकडून पायथ्याकडे बांधायचं. हे धरण कसं आहे, पायथ्याकडून माथ्याकडे आहे, तसे बांधायचे. 210चं त्यांनी प्लॅनिंग दिलं नकाशासहित. ते जर बांधलं तर सरकारचे करोडो करोडो रुपये वाचतात, हजारो करोडो वाचतात आणि पाणी पण मिळतं आणि विस्थापित पण होत नाही आणि पाण्यात आणि पुनर्वसन करायचं पण काम नाही. म्हणजे दुहेरी फायदा आहे, सरकारचा पण फायदा आहे, जनतेचा पण फायदा आहे. की असं
किती शेती बाधित होईल?
आता जर केलं तर 20,000 हेक्टर जमीन बाधित होतात, आपली म्हणजे सुपीक जमीन बाधित होत आहे आणि एक 1100 हेक्टर ही वनजमीन जात आहे.
चितळे समितीच्या अहवालाप्रमाणे जर धरण बांधलं तर किती शासनाचा पैसा वाचेल?
जवळजवळ 8,000 कोटी 5 वर्षापूर्वी सांगितलं होतं त्यांनी, 5-7 वर्षापूर्वी 8,000 कोटी. त्याचं जर व्हॅल्युएशन जर 10% जरी हे केलं तर कितीतरी पैसा वाचतो आणि पुनर्वसन नाही, पुनर्वसन नाही. त्यानंतर कॅनॉल्स मोठमोठाले नाही, लिफ्ट इरिगेशन नाही. या धरणामध्ये कसं केलेलं आहे, या धरणाचं लाईफ त्यांनी 100 वर्षाचं दाखवलेलं आहे आणि 100 वर्षामध्ये पण दुसरा जे खर्च आहे मोटर पंपाचा, मोटार पंप हे सरकारच म्हणते की 10 वर्षाला मोटर पंपच बदलावं लागतं, 20 वर्षाला पाईपलाईन बदलावं लागतं असं ते म्हणतं. पण चितळे कमिटीमध्ये मोटरचा खर्च नाही, याचा खर्च नाही आणि आपल्या धरणाच्या प्लॅनिंगमध्ये विद्युत कुठून आणणार त्याचं प्लॅनिंगच नाही, एवढं विद्युत सप्लाय कुठून करणार. आणि दुसरी गोष्ट, विद्युतचा खर्च युनिट प्रमाण किती येणार ते पण नाही आहे. आणि ते जर लाभ क्षेत्राला पण याचं नुकसान आहे, तेवढा खर्च जर शेतकऱ्याकडून वसूल घेतला तर एकरी 25 ते 30 हजार रुपये त्या लाभ क्षेत्राच्या वाल्यांना पण पैसे परत द्यावं लागेल सरकारला.
आणि आता प्रत्येक ठिकाणी खाजगीकरण होणार आहे. या धरणाचं जर खाजगीकरण झालं तर ते पण म्हणजे लाभक्षेत्रामधील एका एकराला 20-25 हजार रुपये सरकारला परत द्यावं लागेल असं आहे.
पुढचं नियोजन काय आंदोलनाच्या बाबतीत?
आमचं आंदोलन आम्ही शांतपणे करू. याच्यानंतर जर हे नाही झालं तर आम्ही पूर्ण गावागावा मोटरसायकल रॅली काढणार आहोत. त्यानंतर आमरण उपोषणाला बसणार आहोत आणि निरनिराळ्या प्रकारचे आंदोलन, महिलांचा मोठ्या प्रमाणात सहभाग होणार आहे. 5,000 महिला कधी बी महिलांसाठी येणार आहे असं.
आजच्या धरणे आंदोलनाला कोणी भेट दिली का प्रशासनातर्फे?
प्रशासनातर्फे राठोड साहेब आले होते, नाईब तहसीलदार साहेब आले होते, पुन्हा येतो म्हणे.
नायब तहसीलदार.
हां.
धन्यवाद.
धन्यवाद.
संजय घोगरे, Vidarbha news, Mahur.